नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आपण जामखेडला आज आलेलो आहे. तर बापू, आपलं नाव काय?
मुरलीधर सखाराम कोंगे.
मुरलीधर सखाराम कोंगे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे आणि हे कृषी खात्यात कार्यरत होते आपल्या वाशिम जिल्ह्यामध्येच. तर यांनी एक अनोखा प्रयोग केलेला आहे. तर त्यांनी आपण बघू शकता, ह्या दोन टाक्या आहेत त्यांच्या, जवळपास किती लिटरच्या टाक्या आहेत?
1000 लिटरची एक टाकी, 2000च्या दोन टाक्या.
म्हणजे हजार हजार लिटरच्या दोन टाक्या आहेत आणि यांनी त्याच्यात डॉक्टर जे चंद्र आहे, नाव काय?
हो, किशन चंद्रा, किशन चंद्रा.
डॉक्टर किशन चंद्रा यांच्याकडून त्यांनी या डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया आहेत.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया ज्या आहेत त्या त्यांनी कशा प्रकारे मल्टिप्लाय केलेल्या आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर आपण मल्टिप्लिकेशनसाठी याच्यात काय काय टाकलेलं आहे?
याच्यात आता हे जे कल्चर राहते ते 100 लिटर आम्ही कल्चर ठेवतो, पुन्हा त्याच्यात 900 लिटर पाणी टाकतो आणि 9 किलो गूळ टाकतो.
हा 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 हा
आणि गूळ हा 1000 लिटर सरकार पहिले 100 लिटर असतेच.
म्हणजे 9 किलो 1000 लिटरसाठी समजा 100 लिटर पहिलेच ठेवतात. हा हा
हा, ते 7 दिवसानंतर पुन्हा सक्रिय होतात फवारणीसाठी, त्या ड्रीप देण्यासाठी.
हा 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 किंवा ड्रिपच्या माध्यमातून सोडून देतात. तर हे 1000 लिटर द्रावण जे आहे ते आपण किती एकरासाठी सोडता?
साधारणतः मी फळबागेसाठी, माझ्याकडे जी फळबाग आहे तर ते 380 झाडं आहेत, तर त्यासाठी 2000 लिटर मी वापरतो ड्रीपमधून.
हा, म्हणजे साधारण 3.75 एकर आहे समजा. तर एकरी 500 लिटरच्या हिशोबाने आपण हे डिकम्पोजर सोडून देतात.
3.75 एकर वापरतो.
हा हा आणि दादा, त्याचबरोबर ह्या ज्या टाक्या आहेत याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी समजा आपलं, हा म्हणजे फंगीसाईड, जैविक बुरशीनाशक आहे.
हे ट्रायकोडर्मा आहे, व्हिरिडी. हो, तर हे सुद्धा त्या डिकम्पोजर सोबत ड्रीपमधून देतो,
म्हणजे डिकम्पोजर आणि हे दोन्ही एकत्र मिक्स करून आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन टाकतो, देऊन टाकतो.
मिक्स करून व्हेंचुरीमधून संत्र्याला देतो
हा हा आणि याच्या मल्टिप्लिकेशनसाठी आपण याच्यात
आपण. काय, हां, हे याच्यानंतर समजा याच्यात 20 लिटर द्रावण ठेवतो, पहिलं द्रावण ठेवतो आणि त्याच्यात मग 1 किलो 800 ग्राम पुन्हा गूळ टाकतो आणि पुन्हा त्याच्यात पाणी टाकू, 200 लिटर पाणी करून हे पुन्हा 7 दिवसासाठी तयार करतो, पुन्हा 7 दिवसांनी वापरता येते.
पहिलं द्रावण म्हणजे हा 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 बरोबर. हा हो. तर शेतकरी बांधवांनो, हे जे पहिलं द्रावण आहे त्यांनी जसं याचं सांगितलेलं आहे, तर पहिल्या द्रावणातलं साधारण 10% म्हणजे त्यांचे जे 200 लिटरमधलं 20-25 लिटर ते द्रावण पहिलेच ठेवतात आणि त्याच्यात जो आपला काळा गुळ आहे, जो की ऑर्गॅनिक गुळ आहे, तो टाकतात मल्टिप्लिकेशनसाठी आणि त्याला साधारण 7 दिवसासाठी ते आंबवतात आणि डिकम्पोजिशनच्या ज्या बॅक्टेरिया आहेत ज्याचं की द्रावण बनवलेलं आहे आणि हे जे ट्रायकोडर्माचं आहे की प्रति एकर डिकम्पोजिशरचं द्रावण ते 500 लिटर आणि प्रति एकर 200 लिटरच्या हिशोबाने ते ट्रायकोडर्माचं द्रावण असं 600 ते 700 लिटरचं द्रावण ते आपल्या फळबागेला ड्रिपच्या माध्यमातून सोडतात. तर शेतकरी बांधवांनो, यांनी इथे टाकीवर म्हणजे आपल्याला ध्यान राहावं की आपण कोणत्या कोणत्या तारखेला इथे द्रावण तयार केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी इथे लिहिलेलं आहे की कोणत्या कोणत्या तारखेला आणि वारसुद्धा लिहिलेला आहे की केव्हा केव्हा द्रावण तयार केले आहे. तर त्यांनी साधारण 26/9/2024 यावेळेस त्यांनी पहिल्यांदा द्रावण तयार केलं होतं आणि त्याच्यानंतर 23/3/2025 म्हणजे या रविवारी त्यांनी मागच्या महिन्याच्या हे द्रावण पुन्हा एकदा तयार केलेले आहे. साधारण आपल्या 8-9 वेळा हे द्रावण तयार करण्यात आलेलं आहे.
तयार केलं
तर शेतकरी बांधवांना, आपण सुद्धा अशा प्रकारे जे आपले टाकी आहे त्या टाकीवरच नोट करून ठेवू शकता किंवा डायरीमध्ये ठेवलं तरी चालेल. बांधवांना आपण बघू शकता त्यांनी इथे 2 मोटर लावलेले आहेत आणि या टाकीतलं पाणी त्या टाकीत आणि त्या टाकीतलं पाणी या टाकीत, म्हणजे साधारण हे 1000 लिटर आणि ते 1000 लिटर, हे 2000 लिटर पाण्याचं जे समजा हे झालं पाहिजे, म्हणजे त्याची डवळाडवळ झाली पाहिजे किंवा खालीवरी झालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी स्पेशल 2 मोटर लावलेले आहेत. तर दादा, आपण या मोटर कशामुळे लावलेले आहेत म्हणजे?
हे खालीवरी होण्यासाठी, म्हणजे जे ढवळल्या गेल्यामुळे जीवाणू सक्रिय होतात.
हा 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 बरोबर. म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे बघू शकता आपण, येथे त्यांनी मोटर बाहेर काढलेली आहे आणि याला बघू शकता हे किती म्हणजे प्रमाणात ढवळल्या जाते. जेवढं हे ढवळल्या जाईल तेवढ्या प्रमाणात जीवाणू सक्रिय होतात. त्याच्यामुळे त्यांनी हे जुगाड बनवलेलं आहे. करा चालू. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं डिकम्पोजर आणि हे झालं ट्रायकोडर्मा. तर त्यांनी तिकडे मायक्रोरायझा सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा आपण दाखवतो मी तुम्हाला. तर शेतकरी बांधवांनो, हा बघू शकता आपण, हा व्हॅम म्हणजे आपलं मायक्रोरायझा जो आहे व्हॅम, तो त्यांनी बनवलेला आहे. इकडे समोर आहे थोडेसे. तर हा मायक्रोरायझा कशा पद्धतीने बनवलेला आहे पण दादा?
हे बुरशीनाशक काम करते जमिनीतील. तर हे सुद्धा आपण या ट्राय डिकम्पोजर सोबत ड्रीपमधून देतो.
हा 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 तर शेतकरी बांधवांनो, हे जे मायक्रोरायझा ही एक प्रकारची बुरशी आहे, जी की जमिनीतली जे हे असते आपलं पांढऱ्या मुळीची वाढ करते आणि जे अपटेक असते म्हणजे जे अन्नद्रव्य उचलून द्यायचं काम करून आपल्या झाडाची जे सर्वांगीण विकास आहे तो चांगल्या प्रकारे करते.
पाण्याची वाढ करते. म्हणजे भूमिकाचं काम करते.
आणि म्हणजे सरळ सरळ त्यांचं म्हणणं आहे हे ह्युमिक ॲसिडला पर्याय म्हणून आपण मायक्रोरायझा वापरू शकतो. आणि शेतकरी बांधवांनो, हा जो मायक्रोरायझा आहे, मायक्रोरायझा ह्युमिक ॲसिडपेक्षा कधीच्याले आपल्याला परवडतो, कारण की हे जे मायक्रोरायझा ही बुरशी आहे आणि ती तिचं पूर्ण एक जाळं जे म्हणजे आपलं जे कोणते फळ झाड असलं किंवा आपलं जे साधं पीक असलं त्याच्या मुळाशी ही एक सिम्बायोटिक असोसिएशन म्हणजेच देवाणघेवाणचं कार्य करते. म्हणजे ती झाडाला अन्नद्रव्य पुरवते आणि झाडाकडून ती स्वतःला जगण्यासाठी अन्नद्रव्य घेते. तर आपण अशा प्रकारे मायक्रोरायझा त्यांनी येथे सुद्धा डेट लिहिलेले आहे की मायक्रोरायझा त्यांनी केव्हा केव्हा मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे ह्युमिक ॲसिड असते त्याला उत्तम पर्याय म्हणून आपण मायक्रोरायझा वापरू शकता. आणि जे अमेझॉनचे जंगल आहे, जगातील सगळ्यात मोठं जे जंगल आहे, तेथे यांचं हजारो मिलीमीटरचं किंवा खूप असं किलोमीटरचं त्यांचं जमिनीतलं जाळं आहे. ते शास्त्रज्ञांनी अमेरिकेच्या जे संशोधन आहे त्याच्यातून त्यांनी आता जगापुढे मांडलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण अशा प्रकारे मायक्रोरायझा ह्युमिक ॲसिडला पर्याय म्हणून वापरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं आपलं मायक्रोरायझा. इथे डिकम्पोजर आणि ट्रायकोडर्मा बघितला. आता मी तुम्हाला त्यांनी बनवलेलं एक कवच आहे जे की जैविक बुरशीनाशक आहे, जे की वरून फवारणीतून ते वापरतात. तर या तुम्हाला मी दाखवतो. दिसून राहिलं? दिसेल ना बरोबर? तर शेतकरी बांधवांनो, यांनी इथे एक कवच डॉक्टर चंद्रा यांच्याकडूनच घेतलेले आहे. ते म्हणजे याच्यात माझ्या मते बॅसिलस सबटिलिस जे असते म्हणजे आपलं जी बॅक्टेरिया आहे ती त्यांनी वापरलेली आहे, जी की जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य अशा दोन्ही रोगावरती काम करते. आणि विशेष म्हणजे ही जी बॅक्टेरिया आहे ही टेम्परेचर किती जरी असलं त्याच्यात ती सर्व्हाइव्ह करते.
ते
आणि आपले जे झाडावरची जे समजा बुरशी आहे तसेच ती जमिनीवर सुद्धा फवारताना जर पडली, जमिनीत जर ओल असली तर जमिनीवर ॲक्टिव्ह होते किंवा झाडावर जर पडली तर ती झाडावर तिचे एक कॉलनी बनवते. म्हणजे आपलं जे आपण खेड्यापाड्यात जसं राहतो आपलं एखादी कॉलनी बनवून तशी ती तिचे पिलं तिथे घालते आणि तिचे पिलं जे आहेत ते जे आपले हानिकारक बुरशी आहे त्यांचं जे खाद्य आहे ते खाण्याचं काम करते. आणि ती एक अँटीटॉक्सिक सबस्टन्स म्हणजे एक विषारी पदार्थ सोडते आणि एन्झाईम सोडते, जेणेकरून ते जे एन्झाईम आणि विषारी पदार्थ आहेत ते आपले जे हानिकारक बुरशी आहे त्यांना मारण्याचं काम करून आपल्या झाडाला जे बुरशीजन्य रोग आहेत, जसं की यांच्या संत्र्याला फायटोपथोरा येतो किंवा आपला फ्युझेरियम विल्ट येतो किंवा इतर प्रकारचे ज्या बुरश्या येतात त्यांच्यापासून ती आपल्या फळझाडाचं रक्षण करते. तर दादा, तुम्ही हा मायक्रो हे जे आपलं कवच जे आहे, कवच कशा प्रकारे मल्टिप्लिकेशन केलेलं आहे?
हो. कारण त्याच्यात काय करावं लागते की हे आता जे आहे तर ही 200 लिटर टाकी आहे, ते 20 लिटर आम्ही कायम ठेवतो आणि नंतर 180 लिटर पाणी टाकतो आणि 1 किलो 800 ग्राम गूळ टाकतो आणि हे 21 दिवस लागतात तयार करण्यासाठी.
हा हा पहिलं द्रावण. हा हा 21 दिवस.
यांना कवचासाठी 21 दिवस लागतात.
हा हा म्हणजे ट्रायकोडर्माला आणि त्यांना त्यांना 7-7 दिवस समजा.
7 7 7 दिवस आणि याच्यात 21 दिवस,
तर शेतकरी बांधवांनो, डिकम्पोजरला, ट्रायकोडर्माला आणि मायक्रोरायझरला 7 दिवस मल्टिप्लिकेशनसाठी लागतात, पण जे आपलं कवच आहे ज्याच्यात की बॅसिलस सबटिलिस आहे त्याला 21 दिवस, 21 दिवस मल्टिप्लिकेशनसाठी लागतात.
7 दिवस आणि यात 21 दिवस पाहिजे.
तर आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो, इकडे सुद्धा दादा दाखवा इकडे, इकडे सुद्धा त्यांनी तशाच प्रकारे जे मल्टिप्लिकेशन आहे ते करण्यासाठी दोन अशा हजार हजार लिटरच्या टाक्या बनवलेल्या आहेत आणि इथे सुद्धा दोन मोटर अटॅच केलेले आहेत.
हो, डिकम्पोजर
ह्या मोटर चालू केल्यानंतर याच्यातलं पाणी त्याच्यात गवळून जाते आणि त्याच्यातलं पाणी याच्यात येते. तर ते आपल्याला चालू करून दाखवत आहेत, ते आपण बघू शकता.
लाईन घे.
काय ना
ही त्यापेक्षा लय पॉवरफुल
बंद करायचं. तर शेतकरी बांधवांनो, यांनी जे आपलं हे आहे कवच त्याच्यावर सुद्धा असं हां हे डिकम्पोजर आहे शेतकरी बांधवांनो, याच्यावर सुद्धा त्यांनी डिकम्पोजर या टाक्यावर सुद्धा त्यांनी डेट येथे टाकलेले आहेत की कोणकोणत्या डेटला यांनी याच्यात मल्टिप्लिकेशनसाठी जे द्रावण आहे ते भरून ठेवलेले आहे.
डिकम्पोजर.
तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करा. आणि दादा, आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद मुलाखत देण्यासाठी. आणि शेतकरी बांधवांनो, आपले जे वाशिम जिल्हा आहे त्याच्यात मी आता प्रथमच जे जीवाणू आहेत त्यांचे मल्टिप्लिकेशनसाठी असं उत्तम असं प्रोजेक्ट राबवणारे हे पहिलेच शेतकरी मला दिसलेले आहेत. तर दादा, आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की जीवाणू का वापरायचे जमिनीत?
कारण आता रासायनिक खतामुळे जमिनीची पोत बिघडलेली आहे, ती जागेवर आणण्यासाठी आता जीवाणू हे वापरणं आवश्यक आहे आणि कमी खर्चात आणि शेतकऱ्याला परवडेल अशा दृष्टीनं हे जीवाणू आपल्याला उपयोगी येते.
हां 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 आणि शेतकरी बांधवांनो, यांनी विशेष म्हणजे यांची संत्र्याची बाग किती वर्षाची असेल आपली?
हे 3.75 वर्षाची, अजून 4 वर्ष झाली नाही, 3.75 वर्ष.
3.75 वर्षांची त्यांची बाग आहे आणि त्यांनी जवळपास 3.75 वर्षात माझ्या तरी मते तुम्ही कोणत्याच प्रकारचं केमिकल वापरलं नाही, म्हणजे त्यांनी रासायनिक खत कोणतंच वापरलेलं नाही आणि रासायनिक कीटकनाशक वगैरे.
नाही नाही नाही, रासायनिक खत कोणतं वापरलं नाही. ते वापरलं तर तो गाडा गोमूत्रासोबत, तर ते 25% फक्त. हां,
हां हां म्हणजे त्यांनी चौथा हिस्साच फक्त केमिकल वापरलेलं आहे आणि 75% जे त्यांनी जीवाणूच वापरलेले आहे.
केमिकल
आणि विशेष म्हणजे जे हे आपलं रासायनिक खत आहे त्याच्या बदल्यात त्यांनी फक्त जीवाणूंचाच वापर केलेला आहे.
जीवाणू म्हणजे डिकम्पोजर आता झाली सुरू.
हां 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 हां.